नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाठीमागे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा झेंडूचा प्लॉट आहे. फुलं उमलायला लागलेली आहेत. दसरा आता 5 दिवसांवर आलेला आहे. नवरात्री चालू होऊन, घटस्थापना चालू होऊन 4 दिवस झालेले आहेत. आजचा चौथा दिवस आहे आणि 5च दिवसांमध्ये आपला दसरा मित्रांनो आलेला आहे. दसऱ्याच्या सणाला सर्वात जास्त फुलांची मागणी असते आणि फुलं आपल्याला हवी असतात की आपल्या वाहनांना, आपल्या शेड, घरं आपली असतील, या सगळ्या गोष्टींना आपण स्वच्छ करून या फुलांचा हार वगैरे घालतो आणि त्याची सजावट करतो आपण आणि पूजा करत असतो. तर त्यासाठी हे झेंडूचं पीक लागतं आपल्याला आणि ह्या पिकाबद्दलची आज मी माहिती देणार आहे की काय झालंय मित्रांनो, पाऊस काळ आता वादळी वाऱ्यांसह पाऊस झाल्यामुळे हे नुकसान झालेलं आहे. बघू शकता हे अशा पद्धतीनं हे डहाळे झेंडूचे पडलेले आहेत वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे. आणि फुलं सुद्धा ही काय काय फुलं मित्रांनो अशा पद्धतीनं ही फुलं मोडलीत आणि फुलं मोडल्यामुळे करप्यावर सुद्धा गेलेले आहेत. तर आता हे जे नुकसान झालंय हे नुकसान भरून आपण कसं काढायचं मित्रांनो, तर आता ह्या कळ्या ठराविक प्रमाणात ह्या कळ्या तुम्ही पाहू शकता, ह्या कळ्या उमललेल्या नाहीत अजून, पण 5 दिवस राहिलेले आहेत आणि ह्या सर्व कळ्या आपल्याला जर उमलवायच्या असतील तर ह्या 5 दिवसांमध्ये उमलणार नाहीत. ह्या उमलण्यासाठी यांना 8 ते 10 दिवसांचा कालावधी जाणार आहे. तर हे 5 दिवसांमध्ये उमलवायचे असतील आपल्याला दसऱ्यामध्ये संपूर्ण प्लॉटचं एकत्रित फ्लॉवरिंग होऊन सगळी फुलं कळ्या उमलून आपल्याला जास्त प्रमाणात माल गावायचा असेल तर मित्रांनो ह्या 5 दिवसांमध्ये, ह्या 1 ते 2 दिवसांमध्येच तुम्ही फवारणी केली पाहिजे. कोणती फवारणी आणि त्या फवारणी संदर्भातलीच मी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनो देणार आहे. तर आज आपण सांगणार आहे की फुलं उमलण्यासाठी काय केलं पाहिजे कमी कालावधीत. 13-0-45 किंवा 0-52-34 अशा पद्धतीचे जे फवारणीद्वारे आपण वापरण्यात येतील अशा पद्धतीची खतं घ्यायची आहेत त्याच्याबरोबर. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मित्रांनो संत्रा आणि जिब्रेलिक ऍसिड जी ह्या दोन घटकांचा वापर करायचा आहे. मग तुम्ही जर 0-52-34 घेत असाल तर 100 ग्रॅमनं 0-52-34 घ्यायचं आणि त्याचबरोबर संत्रा जी म्हणजे देशी दारू असते आपली, त्या देशी दारूचा 180 मिली ते असते मित्रांनो, 90 मिली आपल्या पंपामध्ये ती एका घ्यायची आहे. 90 मिली एका पंपामध्ये घ्यायची म्हणजे निम्मी बाटली घ्यायची. आणि जिब्रेलिक ऍसिडचा ज्या लहान लहान पाऊच येतात ते लहान पाऊच त्याच्यामध्ये एक एक वापरायचा आहे. ही फवारणी जर आपण मित्रांनो केली तर येत्या ह्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या सर्व कळ्या ज्या लहान लहान कळ्या आहेत त्या सर्व उमलून चांगल्या पद्धतीची मोठी मोठी फुलं येणार आहेत आणि तुम्हाला त्यापासून चांगलं उत्पन्न तुमचं वाढण्यासाठी आणि दसऱ्यापर्यंत सगळा प्लॉट तुमचा फुलून येण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमच्या सुद्धा प्लॉटवर फवारणी करा जेणेकरून तुमच्या सर्व कळ्या उमलतील आणि तुम्हाला या दसऱ्यामध्ये झेंडूचं चांगलं उत्पन्न मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या सर्व व्ह्युअर्सना आणि सबस्क्रायबर्सना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.